मित्रांनो, ही त्या रात्रीची गोष्ट आहे जेव्हा मी सातारा बस डेपोजवळच्या ऑटो स्टँडवर थांबलो होतो. त्यावेळी ऑटो स्टँडवर 2-4 ऑटो रिक्षा उभ्या होत्या, पण माझ्याशिवाय तिथे फक्त एकच माणूस होता आणि तो गाढ झोपला होता. मी सुद्धा खूप दमलो होतो, म्हणून त्याच्या शेजारी ठेवलेल्या चारपाईवर जाऊन पसरलो. अजून मी आडवा पडलोच होतो, तेवढ्यात कोणीतरी बाई म्हणाली, अरे मोहन, चला लवकर, नाहीतर गाडी सुटेल. त्या बाईचा आवाज ऐकताच मी डोळे उघडले तर माझ्यासमोर एक बाई उभी होती. दिसायला ती खूप श्रीमंत भासत होती. तिच्या कपड्यांवरून आणि दागिन्यांवरून कळत होतं की ती एखाद्या मोठ्या घरातील आहे. तिच्याकडे पाहताच मी चारपाईवरून उठलो आणि विचारलं, मॅडम, तुम्हाला कुठे जायचं आहे? माझा प्रश्न ऐकून तिने काही उत्तर दिलं नाही. फक्त त्या दुसऱ्या माणसालाच पुन्हा पुन्हा हाक मारत राहिली. मला वाटलं ही बाई त्या ड्रायव्हरची ओळखीची असावी, म्हणून मी जास्त काही न बोलता परत चारपाईवर आडवा झालो. थोड्याच वेळात ती बाई तिथून निघून गेली, पण ज्याला ती हाका मारत होती तो माणूस उलटा पडून तसाच हललाच नाही. मला संशय आला, म्हणून मी उठून त्यांच्याजवळ गेलो आणि आवाज दिला, अहो भाऊ, ठीक आहात ना? माझं बोलणं ऐकताच तो माणूस उठला आणि इकडे तिकडे पाहत म्हणाला, आपण कोण? मी लगेच उत्तर दिलं, माझं नाव अशोक आहे, मी ऑटो ड्रायव्हर आहे. मग मी त्याच्याबद्दल विचारलं तर तो म्हणाला, माझं नाव मोहन आहे आणि मी सुद्धा ऑटो चालवायचो, पण आता चालवत नाही. हे ऐकून मी पुढचा प्रश्न केला, मग तुम्ही इथे कसे आणि ती बाई कोण होती जी तुम्हाला हाका मारत होती? माझ्या प्रश्नावर मोहन भाऊ थोडे अस्वस्थ झाले. उत्तर देण्याऐवजी त्यांनी विचारलं, आपल्याला इथे आधी पाहिलं नाही, नवीन आहात का साताऱ्यामध्ये? मी म्हणालो, हो, फक्त 2-4 दिवस झाले आहेत. यानंतर आमच्या बराच वेळ गप्पा चालल्या, पण त्यांनी त्या बाईबद्दल काहीच सांगितलं नाही. बराच वेळ बोलून झाल्यावर मी झोपी गेलो. पुढच्या रात्री जेव्हा मी ऑटो स्टँडवर आलो तेव्हा तिथे कोणीही नव्हतं. इतकंच काय, एकही ऑटो नव्हती. कुणालाही तिथे न पाहून मला थोडं विचित्र वाटलं, पण मी तरी काय करणार, इथे माझी फार ओळख नव्हती. मी तिथेच रिकामी चारपाई पाहून आडवा झालो होतो. तेवढ्यात काल रात्रीची तीच बाई तिथे आली आणि पुन्हा मोहन भाऊला हाका मारू लागली. तिथे माझ्याशिवाय कोणी नव्हतं, म्हणून मी तिला म्हटलं, मोहन भाऊ इथे नाहीत, तुम्हाला जायचं असेल तर मी नेतो. माझं बोलणं ऐकून तिने फक्त एक कटाक्ष माझ्याकडे टाकला आणि काहीही न बोलता तिथून निघून गेली.
यानंतर काही दिवस मोहन भाऊ दिसले नाहीत आणि ती बाईसुद्धा आली नाही. पण एका रात्री जेव्हा मी बास स्टेशनहून परत येत होतो तेव्हा रस्त्यात मला मोहन भाऊ दिसले. मी गाडी त्यांच्याजवळ नेऊन थांबवली तर पाहिलं की त्यांची अवस्था फारच खराब आहे. मी लगेच त्यांना ऑटोत बसवलं आणि हॉस्पिटलच्या दिशेने निघालो. अजून मी हॉस्पिटलकडे जात होतो तेवढ्यात माझी नजर मागच्या सीटवर गेली आणि मी घाबरलो, कारण तिथे मोहन भाऊसोबत तीच बाई बसलेली होती. मी काही बोलणार तोच ती बाई म्हणाली, मोहन हॉस्पिटलला नाही, माझ्या ठिकाणावर जाणार. हे ऐकून मी ऑटो साईडला लावण्याचा प्रयत्न केला, पण आता ऑटो माझ्या ताब्यातच नव्हता. क्षणातच गाडीने वेग घेतला आणि थेट हायवे सोडून एका कच्च्या रस्त्यावर वळली. तो रस्ता जंगलाकडे जात होता आणि माझं हृदय धडधडू लागलं. दरम्यान मी मोठ्याने ओरडत आणि मदतीसाठी हाका मारत राहिलो. कदाचित कोणीतरी वाचवायला येईल, पण कुठूनही मदत मिळाली नाही. जेव्हा ऑटो थांबली तेव्हा माझी नजर समोरच्या झाडावर गेली. त्या झाडाला अनेक लोक फासावर लटकलेले होते. मी अजून त्या लटकलेल्या लोकांकडे पाहत होतो. तेवढ्यात त्या बाईने मोहन यांच्या गळ्यात दोरी बांधली आणि त्यांना ओढत त्या झाडाकडे घेऊन जाऊ लागली. मी माझ्या ड्रायव्हिंग सीटवर थरथरत बसलो होतो. माझ्या डोळ्यांसमोरच तिने मोहन यांना त्या झाडाला फाशी दिली, ज्या झाडाला बाकीचे लोकही लटकले होते. तेवढ्यात माझ्या छातीत प्रचंड वेदना झाली आणि त्या वेदनेच्या झटक्यात मी बेशुद्ध पडलो. शुद्धीवर आलो तेव्हा माझी ऑटो एका झाडाला धडकलेली होती. माझं डोकं स्टेअरिंगवर टेकलेलं होतं आणि कपाळातून रक्त वाहत होतं. शुद्धीवर येताच मी कसाबसा ऑटो बाहेर आलो आणि आजूबाजूला पाहिलं. मी बायपासवर उभा होतो. थोडा श्वास सावरल्यानंतर मी फोन करून मदतीसाठी लोकांना बोलावलं. मित्रांनो, या घटनेनंतर मी माझ्या गावाला परतलो आणि पुन्हा कधीच त्या ऑटो स्टँडवर गेलो नाही. पण थोडी चौकशी केल्यावर एका ऑटो ड्रायव्हरकडून मला समजलं की मोहन काही काळापूर्वी एका काळ्या शक्तीला वश करण्यासाठी तंत्रविद्येची साधना करत होता, पण ती साधना उलटली आणि त्यानंतर त्याला काही आत्म्यांचं दर्शन होऊ लागलं. म्हणूनच त्याने ऑटो चालवणं सोडलं. तरी तो रात्रीच्या वेळी ऑटो स्टँडवर यायचा. मला मोहन भाऊ आणि त्या बाईबद्दल फारसं काही कळलं नाही, पण त्या रात्री जे मी अनुभवलं आणि पाहिलं त्यावरून मला खात्री झाली की आपण आपल्या डोळ्यांनी पाहतो तीच खरी दुनिया नसते, त्यापेक्षा कितीतरी वेगळी आणि भयावह दुनिया आहे, जी पाहण्याची किंवा सहन करण्याची आपल्यात क्षमता नाही.
बरं झालं आपल्याला भूतप्रेत दिसत नाही. तर मित्रांनो, ही कथा इथे संपते. आता चला वळूया आजच्या व्हिडिओमधील आणखी एका नवीन भयकथेच्या दिशेने. मित्रांनो, मी आजही त्या रात्रीला आठवतो, जणू कालचीच गोष्ट आहे. तो जुलै महिन्याचा शनिवार होता, अगदी 25 वर्षापूर्वीचा. उकळ्याच्या दमट वाऱ्यामुळे श्वास घेणंही कठीण झालं होतं. मी, विकास आणि माझा जिवलग मित्र सुधीर एका छोट्याशा प्रवासाला निघालो होतो. आम्ही दोघं लहानपणापासूनच सोबत होतो. गावातील त्या छोट्या शाळेत जिथे आम्ही पहिल्यांदा भेटलो आणि दोस्त झालो. सुधीर नेहमी हसतमुख असायचा. त्याच्या चेहऱ्यावर कायम हसू असायचं, जणू जगातील कुठलीच चिंता त्याला स्पर्श करू शकत नाही. मी मात्र थोडा गंभीर स्वभावाचा होतो, पण त्याच्या संगतीत मीही आनंदी असायचो. त्या रात्री आम्ही नागपूरहून गाडीत बसलो होतो एका जुन्या मित्राच्या लग्नाला जाण्यासाठी. पण कोणाला ठाऊक होतं की हा प्रवास आमचं आयुष्य कायमचं बदलून टाकेन. त्या रात्री ट्रेन उशिरा धावत होती नेहमीप्रमाणे. बाहेर एवढा गडद अंधार होता की खिडकीतून काहीच दिसत नव्हतं. मी सीटवर बसून घड्याळ पाहत होतो. रात्रीचे 1 वाजले होते तेव्हा ट्रेन एका स्टेशनवर थांबली. एक छोटंसं स्टेशन जे भुसावळपासून फार काही लांब नाही, पण रात्रीच्या वेळी ते एखाद्या सुनसान जंगलासारखं वाटतं. प्लॅटफॉर्मवर मंद उजेड होता. काही जुने बल्ब टिमटिमत होते. हवेत एक विचित्र कुबट वास होता. आम्ही दोघे ट्रेनमधून खाली उतरलो. खांद्यावर लहान बॅग होत्या. स्टेशनवर गर्दी नव्हती. फक्त 2-4 प्रवासी पटकन प्लॅटफॉर्म पार करत होते. तेव्हाच मी सुधीरकडे पाहिलं. तो हसत होता, कदाचित थकव्यामुळे. मग आम्ही स्टेशन बाहेर जाण्यासाठी पुढे निघालो. प्लॅटफॉर्म फार लांब नव्हतं, पण त्या रात्री तो अंतहीन भासत होता. अचानक कुठून तरी एक सावली दिसली. ती जवळ येताच कळलं की तो एक भिकारी होता. फाटके जुनाट कपडे अंगावर घेतलेला. त्याचा चेहरा अंधारात लपलेला होता, पण डोळे मात्र एखाद्या जंगली प्राण्याचे असल्यासारखे चमकत होते. तो हळूहळू जणू हवेत तरंगत आमच्याकडे आला. मी आणि सुधीर थबकलो. भिकाऱ्याने हात पुढे केला, पण काही बोलला नाही. त्याचे बोट लांबट आणि बारीक होते, जणू फक्त हाडच शिल्लक होती. त्या क्षणी हवेत एकदम थंडावा पसरला. जुलैचा महिना असूनही मला जाणवलं की माझा श्वास जोरात चालू आहे. तो भिकारी माझ्याजवळ अगदी येऊन उभा राहिला आणि मग जी घटना घडली ती माझ्या आयुष्यातील सर्वात भीतीदायक आठवण बनली. हो मित्रांनो, त्या भिकाऱ्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती, जणू काही प्राचीन रहस्य दडलेले होते. तो एवढा जवळ आला की मला त्याच्या श्वासांचा कुबट वासही जाणवू लागला, अगदी एखाद्या जुन्या थडग्यासारखा. प्लॅटफॉर्मवरील दिवे टिमटिमले आणि अचानक पूर्णपणे विझले. संपूर्ण स्टेशन अंधारात बुडून गेलं.
मी सुधीरचा हात पकडण्याचा प्रयत्न केला, पण तिथे काहीच नव्हतं, फक्त थंडगार हवा होती. जेव्हा पुन्हा दिवे लागले तेव्हा तो भिकारीही गायब झाला होता आणि सुधीरही तिथे नव्हता. हे पाहताच मी घाबरलो. मी चारही बाजूंना पाहिलं, पण प्लॅटफॉर्म रिकामा होता. दूर कुठेतरी निघून गेलेल्या ट्रेनची शिट्टी अजूनही ऐकू येत होती. मी आवाज देण्याचा प्रयत्न केला, पण माझा आवाज घशातच अडकला. हृदय इतकं जोरात धडधडत होतं की वाटत होतं बाहेर पडेल. मी प्लॅटफॉर्मवर इकडे तिकडे पळू लागलो. स्टेशन मास्टरांच्या खोलीत गेलो, पण तिथे कुलूप लटकत होतं. बाहेरच्या रस्त्यावरही कुणी नव्हतं. रात्रीचा तो सन्नाटा एवढा गळत होता की माझ्या श्वासांची चाहूलही प्रतिध्वनित होत होती. मी मनात म्हटलं, कदाचित सुधीर पुढे गेला असेल, पण आतून असं वाटत होतं की काहीतरी भयंकर घडलं आहे. त्या भिकाऱ्याची आठवण होताच अंगावर शहारा आला. तो कोण होता, कुठून आला आणि त्याच्या उपस्थितीत हवा इतकी थंड का झाली होती? मित्रांनो, त्या रात्री मी स्टेशनवरच थांबलो आणि सकाळ होण्याची वाट पाहत राहिलो. पण सकाळीही मला काही दिलासा मिळाला नाही. पोलीस आले, चौकशी झाली, पण काही पुरावा सापडला नाही. सुधीर गायबच होता, जणू जमिनीनेच गिळून टाकला. मी घरी परतलो, मनात भीती आणि तणाव घेऊन. त्या घटनेने माझं आयुष्य बदलून टाकलं होतं. प्रत्येक रात्री मला स्वप्नात ते स्टेशन, त्या भिकाऱ्याचे डोळे आणि सुधीरचे गायब होणं दिसायचं. शेवटी मी ठरवलं की हा गूढ मी सोडूनच राहीन. पुढच्या दिवशी मी त्या स्टेशनबद्दल चौकशी सुरू केली. जुन्या लोकांशी बोललो आणि हळूहळू एक जुनी कथा माझ्यासमोर आली, जी मला आणखी घाबरवणारी होती. म्हणतात ते स्टेशनाची जागा साधी नाही. 50 वर्षापूर्वी तिथे एक जुनी स्मशानभूमी होती. ब्रिटिश राजवटीत रेल्वे लाईन टाकण्यासाठी तिथल्या कबरी उकरून टाकल्या होत्या, पण त्यात एक अशी कब्र होती जी एका शापित आत्म्याची होती. तो एक भिकारी होता, ज्याला लोकांनी एक जादू टोण्याचा साथीदार समजून जिवंत पुरून टाकलं होतं. त्याची आत्मा आजही स्टेशनवर भटकते. विशेषतः जुलैच्या त्या रात्री जेव्हा चंद्र ढगाआड लपतो, तो भिकाऱ्याच्या रूपात येतो आणि जो कोणी त्याच्या जवळ जातो त्याला तो आपल्यासोबत घेऊन जातो. ही कथा मी आधी हसून उडवली होती, पण आता ती खरी वाटू लागली. मग मी ठरवलं की पुन्हा स्टेशनवर जाईन आणि सुधीरला शोधून काढीन. असं करत करत अनेक महिने गेले. तयारी चालू होती, पण रात्रीची झोप हरवली होती. त्या घटनेच्या आठवणी कायम डोक्यात होत्या.
मग मी एक जुने पुस्तक विकत घेतले, ज्यात भूतप्रेतांची माहिती आणि कथा होत्या. त्यात लिहिलं होतं की अशा आत्म्यांना शांत करण्यासाठी काही मंत्र असतात, पण मी ते वापरले नाही. भीती होती की आणखी काही वाईट होईल. एका वर्षानंतर पुन्हा जुलैचा शनिवार आला. मी एकटाच ट्रेनमध्ये बसलो. तोच वेळ, तेच स्टेशन. माझं हृदय धडधडत होतं, पण मी तयार होतो. रात्री 1 वाजता ट्रेन थांबली. ट्रेन थांबताच मी खाली उतरलो. प्लॅटफॉर्मवर पाय टाकताच मला पुन्हा तोच थंडगार कुबट वास जाणवला. मी पुढे गेलो आणि पाहिलं, तोच भिकारी. पण यावेळी मी घाबरलो नाही. मी त्याच्याजवळ गेलो आणि पाहिलं की त्याच्या डोळ्यात अजूनही तीच चमक होती. त्याच्या चेहऱ्यावर कुठलाही भाव नव्हता, फक्त रिकामेपणा. अचानक दिवे विझले आणि मला वाटलं कोणीतरी मला ओढत आहे. दिवे लागले तर मी जमिनीवर कोसळलो होतो. भिकारी गायब होता, पण माझ्यासमोर एक सावली उभी होती. ती सुधीरची आत्मा होती. त्याचा चेहरा पिवळा पडलेला, डोळे पूर्ण रिकामे आणि तो मला एकटक पाहत होता, जणू म्हणत होता, इथून निघून जा. मी पटकन उठलो आणि स्टेशन बाहेर पळालो. मागे वळून पाहिलं नाही. पण त्या रात्रीनंतर माझ्या आयुष्यात विचित्र गोष्टी घडू लागल्या. रात्री घरात कुजबुजण्याचे आवाज येऊ लागले. मी सुधीरच्या कुटुंबाशी बोललो, पण त्यांनी ते मान्य केलं नाही. ते म्हणाले, कदाचित एखादा अपघात झाला असेल, पण मला ठाऊक होतं की हा साधा अपघात नाही. मग माझी भेट एका बाबाशी झाली. तो तंत्रमंत्र जाणत होता. त्याने सांगितलं, भिकाऱ्याची आत्मा अजून मुक्त झालेली नाही, म्हणून ती बदला घेते. मुक्त करायचं असेल तर स्टेशनवर जाऊन ती उकरलेली कब्र शोधावी लागेल. त्याच्या सांगण्यानुसार मी दिवसाच्या वेळी स्टेशनच्या मागे गेलो. तिथे एक मोकळं मैदान होतं, गवतांनी व्यापलेलं. मी तिथे खोदायला सुरुवात केली आणि एक सांगाडा सापडला. मी तो सांगाडा जाळून टाकला. असं करत करत वेळ निघून गेली, पण ती घटना माझ्या मनात कोरली गेली. आता मी साधं आयुष्य जगतो, पण दर जुलैच्या रात्री जेव्हा घड्याळात 1 वाजलेले दाखवतात तेव्हा मला असं वाटतं की कोणीतरी मला पाहत आहे. कदाचित सुधीर किंवा तो भिकारी किंवा कदाचित फक्त माझा स्वतःचा भीतीचा भास. त्या रात्रीच्या आठवणी कधीच गेल्या नाहीत. सुधीरचे ते भयानक हसणे आणि ती भयावह रात्र, सगळं काही माझ्यासोबत आहे कायमचं. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एक थरारक भयकथेसोबत.